Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
असलम भाई बोलो.
अध्यक्ष महोदय, मुंबई मलाड येथील मौजे मडगाव अंधेरी तालुका स्थानिक बाराशे मच्छीमारांचा मड मच्छीमार सर्वोदय सोसायटीचा वीस हजार चौरस मीटर जागा संस्थेच्या ताब्यात देण्यासंदर्भात. अध्यक्ष महोदय, मुंबई मलाड येथील सर्वे नंबर पाच आणि वेगवेगळे हिस्सा नंबर सर्वे नंबर एकशे सोळा, एक, तीन आणि एकशे एकोणीस यापर्यंत एकूण जागा एकोणीस हजार आठशे चौऱ्याण्णव चौरस मीटरची ही जागा मच्छीमार सर्वोदय सोसायटीची असणे ऑक्टोबर नाईन्टीन सिक्स्टी फायच्या दरम्यान ही सोसायटीने जागा खरेदी खत केलेली आहे. त्यानंतर त्यानंतर यू एल सीचे कायदा आल्यानंतर ही जागा सरकारने घेतली होती. मग ही संस्था कोर्टात गेलेली आहे. कोर्टात जाऊन त्यांनी या यू एल सीच्या विरोधात ऑर्डर आणलेला आहे आणि ऑर्डर आल्यानंतर शासनाकडे गेल्या आठ वर्षापासून ते मागणी करत आहे की कोर्टाचा ऑर्डर आलेला आहे, ती जागा आम्हाला परत देण्यात यावी. बाराशे कुटुंबाचा प्रश्न आहे. बाराशे कुटुंब जे आहे ना उपाशी पडतील. अध्यक्ष महोदय, या मुंबईमध्ये चाललाय काय? मुंबई बेसिकली ही मच्छीमारांची आहे. मच्छीमारांचे मार्केट उद्ध्वस्त करताय. मच्छीमारांचे सु- जागा सुकरण्याच्या संदर्भाची जागा आहे, ते वेगवेगळ्या डेव्हलपरला देण्यात येते. शेवटी मच्छीमार जाणार कुठे? तर आपल्याकडे निवेदन आहे, आपण आपलाही मतदारसंघ ते मच्छीमारचे लोक आहेत तिथे, तर ताबडतोब सरकारने कोर्टाने जे आदेश दिलेला आहे त्याचं पालन करून त्यांची जागा त्यांना परत द्यावी.
ठीक आहे, ठीक आहे. शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन कारवाई करावी.
होय अध्यक्ष महाराज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.